अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. बघा, प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षात येणारी जी संकष्टी असते ते असते संकष्टी चतुर्थी. पण कोणत्याही येणाऱ्या मंगळवारी जर कोणत्याही महिन्यातील येणाऱ्या मंगळवारी जर संकष्टी येत असेल तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हणतात. व या अंगारकी संकष्टी चतुर्थीला विशेष असं महत्व आहे, कारण बघा तुम्ही वर्षभर संकष्टी करत नाहीत, पण ही अंगारकी संकष्टी चतुर्थी तुम्ही जी करता ही केल्यामुळे तुम्हाला वर्षभर जेवढ्या संकष्टी आहे तेवढ्याचं पुण्य मिळत असतं किंवा तेवढ्या संकष्टी केलेल्याचा लाभ मी तुम्हाला मिळत असतो. त्याच पद्धतीने ज्यांच्या कुंडलीत मंगळ आहे, मांगलिक दोष काढून टाकण्यासाठी किंवा विवाहामध्ये ज्या अडचणी येतात ते काढून टाकण्यासाठी ही अंगारकी संकष्टी चतुर्थी अत्यंत महत्वाची आहे. तर उद्या आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. आज आपण पाहणार आहोत गणपतीची सेवा, मंगळवारची सेवा, अंगारक योगावरती केली जाणारी गणपतीची संकटमोचन सेवा आज आपण ही पाहणार आहोत. प्रदीप दादांनी दिलेली सेवा आहे बरं का, केंद्रातून दिलेली सेवा आहे, तीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असते आणि जी प्रदीप दादांनी सांगितलेली त्याच पद्धतीने तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, संकष्टी चतुर्थी उद्या अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. तर सगळ्यात अगोदर ज्यांना सगळ्यांना ज्यांना ज्यांना करण्याची इच्छा आहे त्यांनी प्रत्येकाने करायची आहे. कोणी कोणी बघा उपवास कशा पद्धतीने करतात, तर कोणी कोणी खिचडी वगैरे खाऊन करतं किंवा कोणी कोणी फलाहार करतं किंवा कोणी कोणी निर्जळी देखील करत असतं. तुमच्या इच्छेने तुमच्या शरीराला झेपत असेल, तुमच्या तब्येतीला तब्येतीची काळजी घेत घेत जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर करायचा आहे. पण उपवास पण कोणी करायचा, ज्यांना ज्यांना चंद्रोदय होईपर्यंत वाट बघण्याची सवय आहे किंवा बघा कोणाकोणी सवय असते ना, उपवास करतात पण संध्याकाळी दिवस मावळला की लगेचच जेवून घेतात, लगेचच उपवास सोडून मोकळे होतात. पण या उपवासाला तसं चालत नाही. जोपर्यंत आपण चंद्राचं दर्शन घेत नाही, जोपर्यंत चंद्राचं पूजन करत नाही तोपर्यंत आपला उपवास सुटला जात नाही. त्यामुळे तुम्हाला जर चंद्रोदयापर्यंत तुम्हाला थांबण्याची सवय असेल किंवा तुमची पात्रता तेवढी असेल तर तुम्ही उपवास करायला घ्या असं म्हणेन, कारण त्याचे दोष आपल्याला लागत असतात म्हणून तुम्हाला मी सांगते. चंद्रोदय हा संध्याकाळी उद्या रात्री नऊ वाजून सतरा मिनिटां वाजता नऊ वाजून सतरा मिनिटांनी चंद्रोदय होणार आहे, तोपर्यंत तुम्हाला उपवास करायचा आहे. चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा करायची आणि नंतर आरती वगैरे करून नंतर उपवास तुम्हाला सोडायचा आहे. बघा, उद्या गणपतीची सेवा, मंगळवारची सेवा, संकटमोचन संकटमोचन सेवा, अंगारक योगावरती केली जाणारी सेवा, आणि ही सेवा जर उद्या तुम्ही अंगारक योगावरती सुरू जर केली तर तुम्ही खूप भाग्यवान आहात असं म्हटलं तरी देखील चालेल. बघा उद्या काय करायचं आहे, आता आजच तुम्हाला या सगळ्या सामग्री आणून ठेवायच्या आहेत. व्हिडिओ थोडा लेट झाला पण तुम्हाला माहिती व्यवस्थित भेटणार आहे. तुम्हाला काय काय सामग्री लागणार आहे, तर तुम्हाला सगळ्यात अगोदर एक नारळ लागणार आहे, दोन विड्याची पाने म्हणजेच नागवेलीची पाने तुम्हाला दोन लागणार आहे, त्याच्यावरती एक सुपारी आणि एक नाणं. बघा, नारळ, नंतर दोन नागवेलीची पाने, सुपारी, नाणं, त्याच पद्धतीने एकवीस दुर्वा, लाल रंगाचं फुल, लाल रंगाचंच फुल हवं आहे. जास्वंदीचं फुल मिळेल तुम्हाला, मिळेल मिळाल तर अतिशय उत्तम, नाही तर लाल रंगाचं गुलाबाचं फुल घेतलं तरी देखील चालणार आहे. त्याच पद्धतीने गूळ व खोबऱ्याची वाटी, नंतर फुले म्हणजेच हार वगैरे गणपती बाप्पासाठी. नंतर तुम्हाला अ एक फळ घ्यायचं आहे. फळ हे डाळिंबाचंच असावं हे देखील तुम्हाला मी सांगते. कमेंटमध्ये हे विचारू नका की डाळिंब भेटणार नाही, डाळिंब तुम्हाला भेटेल आणि डाळिंबाचंच फळ घ्यायचं आहे, दुसरं कोणतंही फळ घ्यायचं नाही. त्याच पद्धतीने तुम्हाला दुर्वा, एकवीस दुर्वा, जसं की तुम्हाला सांगितलं एकवीस दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. एवढी सगळी सामग्री घेऊन तुम्हाला जवळपासच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता ही सगळी सामग्री तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन मी किंवा स्क्रीनवरती देखील फ्लॅश होत असेल. अशा पद्धतीने तुम्हाला या सगळ्या सामग्री घेऊन जायच्या आहेत. मंदिरात जायचं आहे, पहिल्या दिवशी मंदिरात जायचं आहे. आता किती वाजता जायचं हा देखील प्रश्न असतो, कारण भरपूर जण म्हणतात की संध्याकाळी गेलं चालेल का, दुपारी गेलं तर चालेल का. तर सगळ्यात अगोदर बघा, तुम्ही सकाळी आंघोळ करता, शुचिर्भूत होता, त्यावेळेस स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि तुम्ही नंतर मंदिरात जायचं आहे. मंदिरात जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर ह्या जाताना या सगळ्या वस्तू तुम्हाला जाताना घेऊन जायच्या आहेत. आता या वस्तू नेल्यानंतर या गणपती बाप्पाच्या चरणाशी अर्पण करायचे आहे. तिथे गणपती बाप्पांना सांगायचं आहे की मी या या कारणासाठी, बघा आता संकटमोचन सेवा कशासाठी केली जाते किंवा ही गणपतीची सेवा एकशे वीस दिवसांची सेवा कशासाठी केली जाते. तुमच्या डोक्यावरती खूप कर्ज आहे किंवा आर्थिक संकटातून तुम्ही चालला आहात, तुमच्या घरात इतकी संकट येत आहेत किंवा आर्थिक परिस्थिती बिकट झालेली आहे किंवा अजून काही कारण असतील, तुमच्या जीवनातील कोणत्याही कारणावरती, कोणत्याही समस्येवरती, संतान प्राप्तीचे असो, विवाह संबंधी असो, नोकरीविषयीचे असो, किंवा घरातल्या आर्थिक समस्या असो किंवा कोणत्याही आर्थिक संकट तुमच्यावरती आलेले असो, अडचणी तुमच्या घरावरती आले असतो असतील किंवा तुमच्या एखाद्या विशिष्ट व्यक्तीसाठी तुम्हाला ही सेवा करायची असेल तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. मंदिरात गेल्यानंतर सगळ्या ज्या काही तुम्ही सामग्री नेली आहे ती सगळी तुमच्या हातामध्ये तुम्हाला व्यवस्थित पकडायची आहे आणि तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायचं आहे की मी या या कारणासाठी आजपासून एकशे वीस दिवसांची संकटमोचन सेवा सुरू केलेली आहे, तर ही निर्विघ्नपणे पार पडावी असा त्यांच्याकडून आशीर्वाद मागून घ्यायचा आहे तुम्हाला. आणि हे सगळी सामग्री त्यांच्या चरणाशी तिथेच ठेवायची आहे. म्हणजे नारळ, दोन नागवेलीची पाने, सुपारी, नाणं, नंतर एकवीस दुर्वा, लाल रंगाचं फूल, नंतर तुम्हाला गुळ व खोबऱ्याची वाटी जी नेली आहे ते आणि एक डाळिंबाचं फळ, अशा पद्धतीने तुम्हाला एवढ्या सगळ्या वस्तू तिथे गणपती बाप्पाच्या चरणाशी ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हार वगैरे नेला असेल तर गणपती बाप्पांना तो अर्पण करायचा आहे. नंतर तिथेच पाच मिनिटं शांत बसा, कारण ज्या सात्विक लहरी, जी सात्विक ऊर्जा ती जी मंदिरामध्ये असते ते आपल्या घरामध्ये उपलब्ध नसते, त्यामुळे तुम्ही तिथेच थोडा वेळ बसायचं आहे आणि तिथून नंतर आपल्या घरी यायचं आहे. घरी येताना पण इकडे तिकडे जा, ह्याच्याशी गप्पा मारत बस, त्याच्याशी गप्पा मारत बस असं करायचं नाही किंवा कोणाच्या तरी घरी जा असं देखील करू नका. कारण काय होतं माहितीये का, आपण ज्या सात्विक लहरी ज्यावेळेस आपण मंदिरात बसतो, ज्या सात्विक लहरी आपल्यासोबत येत असतात, आपल्या मागे मागे येत असतात आणि त्या सात्विक लहरी घेऊन आपल्याला आपल्या घरामध्ये यायचं आहे. आता घरामध्ये आल्यानंतर काय करायचं, आता कोणती सेवा करायची बरं, एकशे वीस दिवसांची अशी कोणती सेवा आहे? भरपूर वेळा या या विषयावरती आपल्या चॅनलवरती मला वाटतं प्रत्येक महिन्याला व्हिडिओ पडतच असेल, पण हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण उद्या अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. घरी आल्यानंतर संकल्प यायचा आहे. आता मंदिरात ठेवलं ते संकल्प होता का, तर नाही, मंदिरात ठेवलं ते संकल्प नव्हता. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून आपल्या मठात देखील जाऊन एक खडीसाखर, नारळ आणि एक फुल ठेवून महाराजांना देखील प्रार्थना करू शकता. पण गणपतीच्या मंदिरात तुम्हाला जायचंच आहे. असं एकही गाव नसेल त्या गावामध्ये गणपतीचं मंदिर नाहीये, त्यामुळे तुम्हाला ही एक गोष्ट करायची आहे. त्यामुळे आपल्या जवळपासच्या मंदिरात तुम्हाला जाऊन यायचंच आहे. नंतर बघा, घरी आल्यानंतर तुमची देवपूजा करून तुम्ही गेला असाल तर ओके, नसाल तर तुम्ही अगोदर देवपूजा करून घ्यायची आहे. नंतर संकल्प घ्यायचा आहे. संकल्प कसा घ्यायचा तुम्हाला माहित आहे. तुमच्या हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहेत. अक्षता देखील अखंड असाव्या, खंडित अक्षता नसाव्या. थोडंसं ओलं करायचं आहे, थोड्याशा अक्षता ओल्या करायच्या, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं, एक फूल अर्पण करायचं आणि तुम्हाला तुमचं नाव, तुमचं गोत्र, तुम्ही कशासाठी व कोणती सेवा व किती दिवसांची सेवा करणार आहात ते बोलायचं आहे. आणि यथाशक्ती यथाकालीन असं बोलायचं आहे. कारण कधी कधी कसं होतं, मी अखंड न खंड पाडता ही सेवा करेन असा आपण संकल्प ज्यावेळेस घेतो त्यावेळेस बघा मासिक पिरियड्स येत असतात, कधी कधी सुतक येतं, काही अडचण येतात, काही इमर्जन्सीमुळे एखाद दिवस आपला स्किप होत असतो. अशा वेळेस आपण अखंड हा शब्द न वापरता मी एकशे वीस दिवसांची ही सेवा पूर्ण करणार आहे असं बोलायचं. बाकीचं काही बोलू नका. यथाशक्ती यथाभक्ती मी माझ्याकडून होईल तेवढी मी एकशे वीस दिवसांची ही सेवा करणार आहे. मग एकशे वीस दिवस तुम्ही तसे काउंट करू शकता. आता काय करायचं आहे, गणपती बाप्पांची पूजा करून झाली, गणपती बाप्पांना दुर्वा फुल अर्पण करायचं, जानवे अर्पण करायचे किंवा वस्त्रमाळा अर्पण करायची, तुपाचे एक निरंजन त्यांच्या पुढे लावायचं आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आणि त्यांच्या पुढेच बसायचं आहे. आणि तुम्हाला एकशे वीस एकशे एकवीस वेळा हा एक मंत्र बोलायचा आहे. किती वेळा, एकशे एकवीस वेळा. बघा एकशे वीस दिवसांची ही सेवा असणार आहे आणि जो मंत्र मी सांगणार आहे फक्त तो मंत्रच तुम्हाला बोलायचा आहे एकशे एकवीस वेळा. तो मंत्र काय असणार आहे लक्ष देऊन ऐका, कारण बघा इथे कधी कधी गडबड होते आणि तुम्ही चुकीचा मंत्र बोलला तर त्याचे तुम्हाला फळ मिळत नाही. फळ मंत्र असा आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. मंगलमूर्ते, इथं मी मूर्ती म्हणत नाही, मंगलमूर्ती म्हणत नाही, इथे मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा या मंत्राचा तुम्हाला एकशे एकवीस वेळा जप करायचा आहे. आता अशा देखील कमेंट्स येतात की ताई एकशे एकवीस वेळा आम्ही काउंट कसा करायचा किंवा आम्हाला कसं कळणार एकशे एकवीस वेळा आमचा जप झालेला आहे. तुमच्याकडे माळ असते, जपमाळा आहे, जपमाळेत एकशे आठ मणी असतात. एकशे आठ मणी म्हणजे संपूर्ण तुम्ही एक माळ घ्यायची आहे आणि नंतर तेरा वेळा बोटावरती तुम्ही मोजू शकता, दहा वेळा नंतर तीन वेळा, अशा पद्धतीने तुम्ही तेरा वेळा तुमच्या बोटावरती मोजायचं आहे. असं एकशे एकवीस वेळा तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. फक्त एवढी साधी व सोपी ही सेवा आहे. आता असे देखील कमेंट्स येतात की रोज मंदिरात जायचं का? तर रोज मंदिरात जायचं नाही, फक्त पहिल्या दिवशीच तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. बाकीचे नंतर एकशे वीस दिवस तुम्हाला घरामध्ये सेवा आपली ही कंप्लीट करायची आहे. आता सकाळी करू का संध्याकाळी करू, तुमच्या इच्छेने तुम्ही कधीही करा, पण ज्यावेळेस तुम्ही एक टाइम ठेवण्याचा प्रयत्न करा. सकाळी करताय तर सकाळी करा, संध्याकाळी करताय तर संध्याकाळी करा किंवा दुपारी करा. फक्त बारा ते साडेबारा ही वेळ सोडायची आहे. फक्त मंदिरात मात्र सकाळीच जायचं आहे, एवढे एक तुम्हाला करायचं आहे. एकशे वीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता मध्ये आता नियम काय बघा, आता मासिक पिरियड झाल्यानंतर हे चार दिवस मधले स्किप होतात, तर हे चार दिवस स्किप झाल्यानंतर पाचव्या दिवसापासून तुम्हाला तीच सेवा पुढे कंटिन्यू करायची आहे. म्हणजे तुमचे दहा दिवस कंप्लीट झाले आणि तुम्हाला मासिक पिरियड्स आता आले, किंवा उद्याचा दिवस फक्त तुम्ही भरला आणि परवा तुम्हाला मासिक पिरियड्स आले, अशी कोणाकोणाची तारीख असते बरं का, तर ते चार दिवस स्किप करायचे आणि पाचव्या दिवसापासून तुम्हाला तिथून पुढे सेवा कंटिन्यू करायची आहे. त्यामधल्या चार दिवसात तुम्हाला सेवा करायची नाही. बघा आता भरपूर जण म्हणतात सुतक वगैरे आलं तर सुतक आलं तर ती सेवा तिथेच स्टॉप करायची, बंद करायची आणि पुन्हा सुतक फिटल्यानंतर पुन्हा कोणत्याही मंगळवारी किंवा संकष्टी योगावर तुम्हाला ही सेवा पुन्हा नव्याने पहिल्यापासून सुरुवात करायची आहे. सुतक असो विटाळा असो, तुम्हाला पहिल्या पुन्हा नव्याने सुरुवात करावी लागणार आहे. फक्त मासिक पिरियड्स मध्ये तो नैसर्गिक प्रकार आहे, त्यामुळे तुम्ही मासिक पिरियड्स मध्ये फक्त चार दिवस स्किप करायचे, नंतर पुन्हा नव्याने पुन्हा आहे तीच सेवा तुम्हाला कंप्लीट कंटिन्यू करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे नियम आहेत. याच्यात ब्रह्मचार्याचं वगैरे पालनाची काही गरज नाहीये. फक्त परान्न जास्तीत जास्त टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि जरी काही कारणास्तव तुम्ही बाहेर खाल्लंच तर तुम्हाला तीन वेळा गायत्री मंत्र बोलायचा आहे, ज्यामुळे आपल्याला अन्नाचे दोष लागत नाहीत. अशा पद्धतीने तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आणि नंतर तुम्ही अन्न ग्रहण करू शकता. कधी कधी इमर्जन्सीमध्ये आम्हाला गावी जावं लागतं किंवा अन्य कुठे जावं लागतं, तर इमर्जन्सीमध्ये ते एक दोन दिवस, जास्तीत जास्त दोन दिवस तुम्ही स्किप करू शकता, म्हणजे ही सेवा थांबवू शकता आणि तिसऱ्या दिवसापासून सुरुवात करू शकता. पण उगाच आपलं जायचंय म्हणून गावाला गेलात, पाच सहा दिवस तिकडे गेले परत माघारी येऊन तुम्ही सेवा सुरू करणार, तसं चालणार नाही. आणि ही सेवा तुम्ही जिथे तुमच्या घरामध्ये सुरू केली तर तुमच्या घरामध्येच करायची. मम्मी सासरमध्ये आहे, आता मी माहेरी जाणार आहे, मग माहेरी मी ही सेवा चालू ठेवू का, असं अजिबात करायचं नाही. तुमच्या घरामध्ये तुम्ही सेवा सुरू केली ना, तिथेच तुम्ही ही सेवा करायची आहे. घर भाड्याचं आहे तरी देखील तुम्ही करू शकता, कारण तुम्ही तिथे राहता, तुम्ही त्याचे पैसे मोजत आहात आणि तुम्ही तिथे देखील सेवा करू शकता, असे देखील कमेंट्स येतात. म्हणून तुम्हाला मी सांगते, अशा पद्धतीने एकशे वीस दिवस एकशे एकवीस वेळा हा मंत्र बोलायचा आहे. एकशे वीस दिवसांची ही संकटमोचन सेवा प्रदीप दादांनी दिलेली आहे ती आपल्याला कंप्लीट करायची आहे. अजून देखील या संबंधी तुमचे काही शंका प्रश्न असतील, भरपूर शंका कुशंका सगळ्यांच्या मनात वेगवेगळे उद्भवत असतात, तर नक्कीच आपल्या शंका आपल्या चॅनेलवरती कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमची शंका टाका. आपल्या चॅनेलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते आणि ते तुम्हाला देखील माहित आहे. अशी एकही कमेंट गेली नसेल की त्याचं उत्तर मी दिलं नाहीये. त्यामुळे नक्कीच तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही विचारायला अजिबात विसरायचं नाहीये. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच उद्यापासून गणपतीची ही गणपतीची सेवा, मंगळवारची सेवा व अंगारक योगावरती केली जाणारी सेवा अत्यंत महत्वाची व अतिशय उच्च कोटीची अशी ही सेवा आहे, ती करायला अजिबात विसरायची नाहीये. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.